खोपोली पोलिसांची मोठी कामगिरी. 17 तोळे सोने व 1250 ग्रॅम चांदीसह तीन आरोपी अटकेत. खोपोली खोपोली पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकाने कौशल्यपूर्ण तपास करत केवळ एका महिन्याच्या आत तीन आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून तब्बल 13,72,420 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यात 17 तोळे सोने व 1250 ग्रॅम चांदीचा समावेश आहे. दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी पहाटे 1:30 ते सकाळी 8 या वेळेत खोपोली शिळफाटा येथील DC नगरमधील जगदीश इंदरमल परमार यांच्या राहत्या घरात चोरी झाली होती. अज्ञात चोरट्यांनी कपाटातून सोन्या चांदीचे दागिने चोरून नेले होते. सदर चोरीची किंमत तब्बल 12,73,000 रुपये इतकी होती. फिर्यादी परमार यांनी दुपारी 4 वाजून 56 मिनिट वाजता खोपोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. या गंभीर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोसई अभिजित वरांबळ यांच्या पथकाने सुरू केला. रेकॉर्डवरील गुन्हेगारांची तपासणी करून कोणतीही ठोस माहिती मिळाली नाही. त्यानंतर पोलिसांनी खोपोली, खालापूर, लोणावळा, खंडाळा, कोंढवा आणि कुसगाव टोलनाका परिसरातील सुमारे 150 सीसीटीव्ही फुटेज तपासले. त्यामध्ये आरोपींनी वापरलेली स्विफ्ट डिझायर कार MH 12 YH -1279 आढळून आली. चौकशीत ही कार मातोश्री सेल्फ ड्राईव्ह या कंपनीमार्फत आरोपी योगेश देवराम गोयकर याच्याकडे दिल्याचे निष्पन्न झाले. पुढील तांत्रिक तपास व गुप्त माहितीच्या आधारे आरोपींचा शोध घेण्यात आला. पोलिसांनी विशेष मोहीम राबवून खालील आरोपींना ताब्यात घेतले. 1. विशाल दत्तात्रेय तांदळे, वय 29, राहणार मंचर, पुणे. 2. योगेश उर्फ पप्पू देवराम गोयकर, वय 29, राहणार कात्रज, कोंढवा रोड, पुणे. 3. गणेश चंद्रकांत माळवे, वय 35, राहणार यवत, पुणे. या तिघांकडून गुन्ह्यातील 100% मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यामध्ये 9.54 लाखांचे सोन्याचे दागिने, 2.32 लाखांचे सोन्याचे हार, चैन व अंगठ्या तसेच 57 हजारांचे चांदीचे दागिने असा मोठा ऐवज आहे. आरोपी योगेश गोयकर हा पुण्यातील कोंढवा पोलीस ठाण्यातील एका अन्य गुन्ह्यात गु. र. नाम 492/2025 ही पाहिजे असल्याचे समोर आले असून त्याचा ताबा कोंढवा पोलिसांना देण्यात येणार आहे. दरम्यान, या गुन्ह्यात सहभागी असलेले अन्य आरोपी शाहू कोकरे व महेश मंगळवेढेकर यांचा शोध सुरू आहे. ही कारवाई रायगड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक सौ. आचल दलाल, अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल नेहुल यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. खोपोली पोलीस निरीक्षक सचिन हिरे, PSI Abhijit Varambal व त्यांच्या पथकातील अमित सावंत, संदीप चव्हाण, रामा मासाळ, किरण देवकते, अमोल राठोड, समीर पवार, प्रणित कळमकर आणि आकाश डोंगरे यांनी ही कामगिरी केली.